आज दहा एप्रिल. दरवर्षी कॅलेंडरच्या पानावरची ही तारीख म्हणजे कोकणवासियांसाठी दिवाळी, दसरा आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्ता एवढीच पुण्यवान आहे. कारण आजची तारीख ही फक्त तीनशे चौसष्ट दिवसानंतरचा उजाडलेला दिवस नाही, तर आजचा हा दिवस म्हणजे मागच्या चार दशकांपासून कोकणच्या उद्धाराची भगीरथ गंगा आणणाऱ्या एका कर्तृत्वाचा दिवस आहे. अर्थात आज ज्यांच्या कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा डंका कोकणासह देशात गाजतोय त्या रत्नागिरी sindhudurgचे खासदार माननीय नारायणरावजी राणे यांचा जन्मदिवस आहे. सर्वप्रथम kokanshahi team कडून माननीय दादांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार, मी साईनाथ गावकर kokanshahi प्रस्तुत साईच्या चावडीवर आपणा सर्वांचं स्वागत करतो. कोकणच्या समृद्धीचं स्वप्न ज्यांनी पाहिलं आणि ते सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली त्या विकास पुरुषाला तुम्ही आम्ही सर्वांनीच फक्त आणि फक्त राजकीय फ्रेममध्ये बांधून ठेवलंय असं माझं स्पष्ट मत आहे. पण कोकणाला विकासाच्या प्रक्रियेत आणून कुणाचाही हात पोचणार नाही, कुणाच्या मशालीचा उजेडही तिथपर्यंत जाणार नाही, भले कितीही तुतारी वाजवत, पण त्यांनी कोकणात फुलवलेलं विकासाच्या कमळाचा डंका चहूबाजूला वाजतोय अशा ध्येयवादी आणि महत्वाकांक्षी व्यक्तिमत्वाची ओळख म्हणजेच अर्थातच भारताचे माजी केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि प्रत्येक कोकणी माणसाच्या हृदयातील आवाज अर्थातच कोकणचे भाग्यविधाते माननीय नारायणरावजी राणे साहेब, अर्थातच सर्वांचे दादा. दादांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देताना आता त्यांनी समस्त कोकणवासियांना भरभरून दिलंय. म्हणूनच आता कोकणवासियांनी त्यांना त्या सुवर्ण क्षणाची परतफेड करण्याची वेळ आली आहे. रत्नागिरी sindhudurgचे खासदार, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी केंद्रीय उद्योग मंत्री नारायण राणे यांचं नाव उच्चारलं की आपसुकच मुखात कोकणचे भाग्यविधाते हा शब्द येतोच. आज आपण प्रत्येक जण देत असलेल्या शुभेच्छा फक्त कोकणच्या भाग्यविधात्याला नाही, तर नव्वदच्या दशकांपासून या कोकणच्या मातीचं कसदारपण जपणाऱ्या एका भगीरथाला देतोय.
हे आपल्याला आता खरंच समजायला हवंय. आभाळ कवेत घेणारा हा नेता ज्याच्या ज्याच्या संपर्कात आला त्याच्या उजळीत आभाळाचं दान देत गेला. आज सर्वसामान्य चाकरमानी माणूस आपल्या नशिबाला कोसतो. त्या प्रत्येकानं एकदा, फक्त एकदा शिवसैनिक ते मुख्यमंत्री, मुख्यमंत्री ते विरोधी पक्षनेते आणि भारतीय जनता पार्टीचे खासदार ते देशाच्या अर्थकारणावरती प्रभाव टाकणारं एक राष्ट्रीय नेतृत्व, हा प्रवास कसा झालाय तो एकदा समजून घेतला पाहिजे. दादांचा संघर्ष, त्यांचं धाडस, त्याची कोकणवासियांची असलेली तळमळ आणि जे कोकणासाठी योग्य आहे ते कोकणात आलंच पाहिजे ही जिद्द आपण वाखणली पाहिजे. दोन हजार चौदा नंतर बदललेल्या राजकारणाला दोन हजार चोवीस नंतर मिळालेल्या बदलात राणे आणि परिवाराच्या सत्तेत प्रत्यक्ष सहभागाची मिळालेली ताकद ही अंमलबजावणीत उतरली आहे. मागची चार पाच दशक विकासासाठी झटणाऱ्या दोन हाताला आता आणखीन चार हातांचं बळ मिळालंय. जिल्ह्याच्या डीपीडीसीत खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे आणि लोकांसाठी मुद्देसूद भांडणारे आमदार निलेश राणे ही ताकद आज जिल्ह्याची बनली आहे. आणि ही ताकदच कोकण रूपी जगन्नाथाचा प्रगतीरथ ओढायला सामर्थ्यशाली बनली आहे. आज दादांचा वाढदिवस आहे. शरीर धर्माचं पालन म्हणून वय हा शब्द आपणच आक्रोशून ठेवला आहे. अथांग कार्याला, उत्तुंग स्वप्नाला आणि एका तेजोमय ध्यासाला वय ही मर्यादा थोडी जकडून ठेवणार आहे. साधारणपणे नव्वदच्या दशकांपासून संपूर्ण कोकणात आपला दबदबा निर्माण करणाऱ्या दादांनी गेल्या तीन दशकात स्वप्न ही उघड्या डोळ्याने पाहायची असतात आणि ती कुठल्याही परिस्थितीत पूर्णच करायची असतात याची जणू सवयच आपल्या राजकारणाला लावून घेतली आहे. आज कोकणात काय नाहीये, आज कोकणात काय नकोय, यापेक्षा जे हवंय ते आणायला दादाच समर्थ आहेत. हा विश्वास दोन हजार चोवीस नंतरच्या बदललेल्या राजकारणात आत्मविश्वास म्हणून कोकणच्या जनतेकडे आलाय, हे वास्तव आहे. प्रत्येक नव्या प्रोजेक्टसाठी मूठभर लोकांचा विरोध सहन करायचा आणि आपल्या वज्रमुठीने तो प्रकल्प पूर्ण करून समोरच्या विरोधकांच्या वळलेल्या मुठींचा नमस्कारासाठी हात जोडून दाखवण्याचा चमत्कार फक्त आणि फक्त दादाच करू शकतात, हा आजही प्रत्येकाचा विश्वास आहे. केवळ गंगा आणायलाच नाही तर आणलेली गंगा ओळखायलाही भगीरथाची नजर लागते.
आज दादांच्या निमित्तानं कोकणाला खऱ्या अर्थानं सृष्टी घडवणाऱ्या जगनियंत्याचं रूप लाभलंय असं म्हटलं तरी ते अतिशयोक्ती नक्कीच होणार नाही. दादांना जन्मदिवसाच्या कोट्यवधी शुभेच्छा. दादा, शुभेच्छा देताना श्री सद्गुरु चरणी आमची एवढीच मागणी आहे, तुम्ही कोकणच्या समृद्धीसाठी प्रचंड मेहनत घेतली आहे. याही पुढे रत्नागिरी sindhudurg जिल्हा पर्यायानं संपूर्ण कोकण सुजलाम सुफलाम करताय. हे परमेश्वरा, आम्हा समस्त कोकणवासियांना माननीय नारायणराव राणे साहेबांची काळाच्या पल्ल्याड असलेली गोष्ट समजायची दृष्टी दे. बस एवढंच मागणं आहे. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथं स्वल्पविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.